स्वामी सांगतात असे असावे घर. आचार विचार ही घराची आखणी आहे. प्रेम हा घराचा पाया आहे. थोर माणसे घराच्या भिंती आहेत. सुख हे घराचे छत आहे. जिव्हाळा हा घराचा कळस आहे. माणुसकी घराची तिजोरी आहे. गोड शब्द हे घरातील धनदौलत आहे. शांतता ही घराची लक्ष्मी आहे. आत्मविश्वास घरातील देवस्थान आहे. दुजाभाव विसरणे ही घरातील तेजस्वी समई आहे. पैसा हा घराचा पाहुणा आहे. गर्विष्ठपणा हा घराचा पैरी आहे. नम्रता ही घराची प्राणप्रतिष्ठा आहे. व्यवस्था ही घराची शोभा आहे. समाधान हे घराचे सुख आहे. समाचार हा घराचा सुगंध आहे. चारित्र्यसंपन्नता ही घराची कीर्ती आहे आणि अशाच घरात ईश्वराची जागृत मूर्ती असते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.